हॅलो फ्रेंड्स, मी सम्यक आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना हा कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या संगमेश्वर वासियांसाठी असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नेत्रावती एक्सप्रेसचा संगमेश्वर स्थानकाला थांबा मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे निसर्गरम्य चिपळूण आणि निसर्गरम्य संगमेश्वर या फेसबुक ग्रुपचे ॲडमिन पत्रकार संदेशजी जिमन साहेबांनी येत्या सव्वीस जानेवारीला व लाक्षणिक उपोषणाची हाक दिलेली आहे मित्र. या उपोषणाची मुख्य मागणी अशी आहे की ज्या तीन एक्सप्रेस गाड्या आहेत तर ह्यांना संगमेश्वर स्थानकात थांबा मिळण्याबाबत, मडगाव एक्सप्रेस, जामनगर एक्सप्रेस आणि पोरबंदर एक्सप्रेस. अ, पत्रकार संदेशजी जिनम यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा हे सरकार जागा होत नाही. तर या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी मित्रांनो येत्या सव्वीस जानेवारीला अ, संगमेश्वर स्थानकामध्ये उपोषण ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. लाखोच्या संख्येने तिथे सामील व्हा मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ जितका अ, होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून लोकांना माहिती मिळेल. धन्यवाद.